बघा ओझन आहे आणि ते तिकीट आहे आता आम्ही चाललोय आमची गाडी इथं लावेल होती त्यातलं स्टॉल द्या माझा नमस्कार मित्र इत्रिमो आता आम्ही आलो थिएटर मध्ये बघू शकता बाय आम्ही आलो होतो बघायला आणि खरंच छान आहे तर आता चालू आहे आम्ही असे बाय One hmm? thirty. They <laughs> <laughs> we were rolling <laughs>